पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडून धीरुभाई अंबानी कोट्याधीश झाला असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. या वक्तव्यामुळे अजित पवारांवर जोरदार टीका होते. अजित पवार सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निळकंठेश्वर पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. यावेळी प्रचार सभेमध्ये बोलत असताना अजितदादांनी हे वक्तव्य केले. पण हे खरं आहे की खोटं आहे? आज आपण अजित पवारांच्या याच वक्तव्याची चिकित्सा करणार आहोत आणि या निमित्ताने धीरुभाई अंबानी यांचा बिझनेस किंग होईपर्यंतचा प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. वर्ष होतं एकोणीसशे सत्तावन्न. धीरुभाई अंबानी यांनी मुंबईमध्ये रिलायन्स कंपनीची स्थापना केली होती. ऐंशीच्या दशकाच्या अखेरीस त्यांच्या कंपनीकडे जगातील सर्वात जास्त शेअर होल्डर्स होते. शेअर होल्डर्सची संख्या इतकी मोठी होती की त्यांना कंपनीच्या वार्षिक सभा या फुटबॉल स्टेडियममध्ये आयोजित कराव्या लागल्या होत्या. भागीदारांचा कंपनीवर एवढा प्रचंड विश्वास होता. आता हा झाला धीरुभाईंचा व्यावसायिक रुतबा. पण त्यांचा अब्जाधीश होईपर्यंतचा प्रवास कसा होता? देशातील सर्वात मोठी कंपनी असलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीजचा व्यवसाय आज अनेक क्षेत्रांमध्ये पसरलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का धीरुभाई अंबानी यांनी रिलायन्सची स्थापना करण्यासाठी किती खस्ता खाल्ल्या होत्या, किती मेहनत घेतली होती, व्यवसाय कसा सुरू केला होता, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धीरुभाई अंबानी यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी गुजरातमधील एका गावामध्ये झाला होता. त्यांचे वडील शिक्षक होते तर आई गृहिणी होती. पाच भाऊ एक बहीण असं त्यांचं कुटुंब होतं. घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे त्यांना अर्ध्यातच शिक्षण सोडावं लागलं. गिरनार पर्वतावरती खाद्यपदार्थाची विक्री करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. हा पैसा आई वडिलांना द्यायचे. धीरुभाई अंबानी यांनी वयाच्या सतराव्या वर्षी पैसे कमावण्यासाठी परदेशात जाण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये ते आपला भाऊ रमणीकलाल याच्यासोबत यमनच्या एडन शहरामध्ये नोकरीसाठी गेले. तिथं एका पेट्रोल पंपावरती पंप असिस्टंट म्हणून काम करायला लागले. या कामासाठी त्यांना दर महिन्याला तीनशे रुपये मिळायचे. धीरुभाईंचे काम पाहून कंपनीने त्यांना फिलिंग स्टेशनचे मॅनेजर पद दिले. काम करता करता धीरुभाई अंबानी यांनी व्यवसाय कसा चालवायचा याचे गुपित शिकून घेतले आणि काही वर्षे तिथंच काम केलं. पुढे एकोणीसशे चोपन्न मध्ये ते भारतामध्ये परत आले. भारतात पॉलिस्टर कपड्याची मागणी होती आणि परदेशामध्ये भारतीय मसाल्यांना सर्वाधिक मागणी असल्याचे धीरुभाईंना लक्षात आले होते. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये धीरुभाई आणि चंपकलाल दमानी यांनी यमनमध्ये माजिन नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीच्या माध्यमातून ते पॉलिस्टरची आणि मसाल्यांची आयात निर्यात करू लागले. त्यानंतर त्यांनी भारतामध्ये रिलायन्स कॉमर्स कॉर्पोरेशन ही कंपनी स्थापन केली. मुंबईमध्ये तीनशे पन्नास स्क्वेअर फूटचे ऑफिस भाडेतत्वावर घेतले. या कंपनीने परदेशामध्ये भारतीय मसाले आणि भारतामध्ये परदेशी कापड विकण्यास सुरुवात केली. धीरूभाईंच्या ॲडव्हर्टायझिंग कौशल्यामुळे ते पॉलिस्टर किंग म्हणून नावारूपाला आले. त्यानंतर मात्र धीरुभाई अंबानींनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्यांनी तेल, प्लास्टिक, पॉवर इंडस्ट्रीमध्ये आपल्या उद्योगाचा विस्तार करायला सुरुवात केली. काही वेळातच रिलायन्सचे मोठ्या समूहामध्ये रूपांतर झाले. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांची कंपनी मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध झाली. ऐंशीच्या दशकाच्या अखेरीस त्यांच्या कंपनीकडे जगातील सर्वात जास्त शेअर होल्डर्स होते. भागीदारांची संख्या एवढी मोठी होती की त्यांना कंपनीच्या वार्षिक सभा या फुटबॉल स्टेडियममध्ये घ्यायला लागल्या होत्या. पुढे त्यांचा व्यवसाय इतका वेगाने वाढला की दोन हजार साली ते भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले होते. सहा जुलै दोन हजार दोन रोजी धीरुभाई अंबानी यांनी जगाचा निरोप घेतला. त्यावेळेसच्या मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्या मृत्यूसमयी रिलायन्स ही बासष्ट हजार कोटी रुपयांची कंपनी बनली होती आणि धीरुभाई अंबानी हे भारतातील सर्वात यशस्वी उद्योगपती बनले होते. तर असा होता धीरुभाई अंबानी यांचा जीवन प्रवास. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला आणि ही सगळी माहिती मिळाल्यानंतर अजित पवारांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.